Hello friends, hello my dear children, कसे आहात तुम्ही? My dear students, माझ्या चिमुकल्यानो, कसे आहात तुम्ही? चला तर वेळ ना वाया घालता तुम्हाला रोज उपयोगी येणारे इंग्लिशचे पाच सेंटेन्सेस महत्त्वाचे आहेत. ते कसं सेंटेन्स फॉर्म करावं, कसं बोलावं हे तुम्हाला आज मी शिकवणार आहे. तर चला या स्टार्ट करूया. Let's start now. Video skip न करता थोडं दोन मिनिटं उभं टाकून बघू शकता. व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका. पहा इथं तुझे मत सांग, इंग्लिशमध्ये आपण म्हणतो तुझे मत सांग. तर हे तुझे मत सांग ह्याला इंग्लिशमध्ये आपण कसं म्हणायला पाहिजे हे बघा तुम्ही. Tell me your opinion. Tell me tell me your opinion. तुझे मत सांग. Take it with you. हे तुमच्यासोबत घेऊन जा. हे तुमच्यासोबत घेऊन जा. हे तुझ्यासोबत घेऊन जा. इंग्लिशमध्ये तू, तुम्ही, तुम्हाला यूचाच वापर करतात, हो का नाही? कारण की मराठीमध्ये आपण प्रत्येकाला थोडं वेगळं वेगळं तू, तुम्ही, तुम्हाला असा असतो, पण इंग्लिशमध्ये त्या सगळ्याला यू हा शब्द आहे, वाय ओ यू. तर टेक it with you, हे तुमच्या सोबत घेऊन जा. टेक it with you, हे तुमच्या सोबत घेऊन जा. Take it with you, take it with you, हे तुमच्यासोबत घेऊन जा. टेक it with you, हे तुझ्यासोबत घेऊन जा. तो यूज येत आहे. मला तेथे घेऊन चल. मला तेथे घेऊन चल. इंग्लिशमध्ये कसं म्हणायचं आहे? Take me there. Take me there. तेथे म्हणजे there. Take me there. मला तेथे घेऊन चल. Take me there. बघा बरं, मराठीमध्ये पेक्षाही इंग्लिश किती आपण ट्राय केलं तर सोपं जाते. नेक्स्ट, मुद्दा सांग. मुद्दा काय आहे ते सांग किंवा मुद्द्यावर ये. बरेच लोक आता खूप लॉंग फॉर्म मध्ये बोलतात ना, तर पटकन बोल, काय तुझा मुद्दा, मुद्दा काय ते पटकन सांग असं म्हणतो ना. त्याला इंग्लिशमध्ये कसं म्हणायचं? Come to the point. काय म्हणायचं? Come to the point. मुद्द्यावर ये. Come to the point. C O M E come, T O to T H the P O I N T point. Point म्हणजे मुद्दा. तर come to the point. Bring it tomorrow. हे उद्या घेऊन ये. ब्रिंग म्हणजे आण किंवा घेऊन ये. Bring it tomorrow, उद्या. टुमारो म्हणजे उद्या. हे उद्या घेऊन ये. ह्याला इंग्लिशमध्ये कसं म्हणायला पाहिजे? Bring it tomorrow. Bring it tomorrow. Bring म्हणजे आण किंवा घेऊन ये. B R I N G bring, I T it, T O M O double R O W. Tomorrow म्हणजे उद्या. ठीक आहे. तर पुन्हा एकदा बघा, फार सोप्या पद्धतीत फास्टमध्ये सांगते. Take tell me your opinion. Tell me your opinion म्हणजे तुझे मत सांग. You, your, you किंवा your. Your म्हणजे तुझे, तुमचे असं. Your, you, तुझे, तुमचे दोन्ही पण येऊ शकते. So tell me your opinion. तुझे मत सांग. Take it with you. हे तुझ्यासोबत घेऊन जा. Take it with you. हे तुमच्यासोबत घेऊन जा. दोन्ही पण येऊ शकते. Take me there. मला तेथे घेऊन चल. Take me there. मला तेथे घेऊन चल. Come to the point. मुद्दा सांग किंवा मुद्द्यावर ये. Come to the point. मुद्द्यावर ये. Bring it tomorrow. Bring it tomorrow. हे उद्या घेऊन ये. हे उद्या घेऊन ये. Bring it tomorrow. तर विद्यार्थीनो, my dear students, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी हे मी वाक्य खास बनवलेले आहेत. तर ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी माझे व्हिडिओ नक्की पाहावं. ज्यांना बिलकुल इंग्लिश येत नाही किंवा नुसतं पुस्तक वाचून पाठ पाठ करतात, पास होतात कामापुरता. आणि डेली यूजमध्ये आजकाल इंग्लिश फार महत्त्वाचं झालेलं आहे. अगदी छोटे छोटे लेकरं सिटीमध्ये जे इंग्लिश मिडियम शिकलेले आहे ते सहजपणे रोजच्या याच्यामध्ये इंग्लिशचे सेंटेन्सेस सहज बोलून जातात. पण आपल्या ग्रामीण भागातले विद्यार्थी इकडे तिकडे ऐकतात आणि चुकीचे शब्द म्हणून जातात, नंतर मग त्याचा हसू होतो. त्याच्यामुळे प्लीज हे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. माझे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी, खेड्यातल्या लेकरांसाठी हे व्हिडिओ नक्की आहे. लहान लेकरांना, मोठ्यांना आणि ज्यांना अजून निव्वळच इंग्लिश येत नाही मोठे, ते सुद्धा हे व्हिडिओ बघू शकतात आणि पाठ करू शकतात. माझा व्हिडिओ असला तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. आणि आणखीन बर कॉमेंट्समध्ये तुम्हाला काही टाकायचे असेल तर टाकू.